मालेगावची तीन वर्षाची चिमुकली आणि तिचा गुन्हा काय होता? ती फक्त मुलगी होती. ही वाक्य तोंडावर मारल्यासारखी वाटतात, कारण आपल्याच महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसमध्ये मुलगी असणं धोक्याचं झालं आहे. मालेगावच्या डोंगराळे गावातील ती तीन वर्षाची देवदूत खेळायला गेली होती आणि परत आली मृतावस्थेत. तिच्यावर अत्याचार झाला आणि हत्या झाली. हे ऐकून रक्त गोठतं ना? पण थांबा, ही एकटी घटना नाही. महाराष्ट्रामध्ये दर दोन ते तीन दिवसांनी नवं प्रकरण घडतंय, नवा अत्याचार होतोय, नवा बलात्कार होतोय आणि आपण तरीही म्हणतो आपला महाराष्ट्र महान. कशाचा महान? दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रात सात हजार दोनशे चोवीस बलात्कार, दोन हजार चोवीसमध्ये हे वाढून सात हजार नऊशे चाळीस वर पोहोचला. आणि धक्का ऐका, दोन हजार पंचवीसच्या फक्त पाच महिन्यात तीन हजार पाचशे सहा बलात्कार. हो, बराबर ऐकलंय, पाच महिन्यात तीन हजार पाचशे सहा म्हणजे दररोज तेवीस मुले अत्याचाराला बळी पडतात. लोणावळा, एका तेवीस वर्षाच्या महिलेला जबरदस्ती कारमध्ये बसून रात्रभर अत्याचार केला. चालती कार आणि सतत चालणारा नराधमपणा. कल्याण, सतरा वर्षाचा मुलीचा गँगरेप करून व्हिडिओ काढला आणि नंतर तिलाच ब्लॅकमेल केलं. परभणी, कॉलेजची मुलगी अभ्यास करायला निघाली होती, पण नराधमांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. मित्रांनो, या फक्त बातम्या नाहीत, हे आपल्या समाजाचं प्रमाणपत्र आहे की गुन्हेगारांना अजिबात भीतीच उरली नाही. आणि आपल्याकडे काय? पोलीस म्हणतात तपास चालू आहे, प्रशासन म्हणतं प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हेगार म्हणतात कायद्याला वेळ लागतो, आपण परत बाहेर येतो. आज मला एक प्रश्न विचारायचा आहे, आपल्या मुली सुरक्षित कधी होणार? जनजागृती म्हणजे फक्त मुलींना सावधान राहा सांगणं नाही. जनजागृती म्हणजे मुलांना शिकवणं. स्त्रीचा आदर करणे म्हणजे ताकद आहे. नाही म्हणजे नाही. आदर नसेल तर पुरुषार्थच नाही. आपण पब्लिक म्हणून जागे झालो तर गुन्हेगार हे घाबरू लागतील. आपण जर प्रश्न विचारला तर सिस्टम हलायला लागेल. मालेगावची ती तीन वर्षाची चिमुकली, तिच्यासाठी आज आवाज उठवायला हवा. लोणावळा, कल्याण, परभणीतील मुलींसाठी उठायला हवं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीसाठी, भारतातल्या प्रत्येक मुलीसाठी आपल्याला बदल घडवायला हवा. आज आपण गप्प नाही बसणार, आज आपण ओरडून सांगणार, बास, आता पुरे झालं.